नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा खुश खबर आणि आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आज मंगळवार 6 जानेवारी 2026. मित्रांनो, तुरीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने बदल झालेला आहे आणि वाढ झालेली आहे. तर तुरीला बार्शी वैराग या ठिकाणी 9350 रुपयाचा प्रति क्विंटल भाव मिळालेला आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातच काय मिळतोय बाजारभाव, पहा मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी वैराग. काळ्या तुरीला आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 9350 रुपये. सर्वसाधारण दर 9350, तर जास्तीचा दरसुद्धा 9350 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे जालना. काळ्या तुरीला आवक आलेली आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 8000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 8200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8500 रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती जामखेड. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा. तुरीला आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8000 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 8000 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 304 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6200 रुपये. सर्वसाधारण दर 6545 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आली आहे 1795 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6600 रुपये. सर्वसाधारण दर 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7425 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. तुरीला आवक आलेली आहे 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये. सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7422 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 331 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6155 रुपये. सर्वसाधारण दर 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7070 रुपये.